इंद्रायणीचं पसायदान, दिनांक सात ऑगस्ट. प्रार्थना. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर शुभदा राठी लोहिया. विश्वकवी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, आपला देश एका सुंदर दिव्य लोकात जावा असं तुम्हाला सारखं वाटत होतं, म्हणून हे जग सुंदर करण्याचा तुम्ही प्रयत्न केला होता. तुमचा प्रयत्न, तुमचं शांतिनिकेतन ही तुमची प्रार्थना होती. ही प्रार्थना अविरत होती, अविश्रांत होती. प्रयत्न हाच तुमचा विसावा होता. तुमची प्रार्थना मनापासून होती, आत्म्यापासून होती. तुम्ही एक एक रोप लावत होता. रोपात फुलण्याची, खुलण्याची, सुगंधित होण्याची जिद्द निर्माण करत होता आणि ते रोप जिद्दीनं स्वतःच्या गंधानं सुगंधित होत होतं. त्या रोपाला विचारांचा फुलोरा येत होता. तुमची प्रार्थना कृतीपर होती. तुमच्या कृती प्रार्थनेतून तुमच्या शब्द प्रार्थनेनं जन्म घेतला होता. त्या प्रार्थनेतला शब्द न शब्द मांगल्याचा संगीत घेऊन आला होता. ह्या मांगल्याच्या संगीतात पावित्र्याचं गीत होतं. सुगंध हे ह्या गीताचं मागणं होतं. हे मागणं कुण्या एकाचं कुण्या एकासाठी नव्हतं. हे मागणं सगळ्यांचं सगळ्यांसाठी होतं. सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीसला तुम्ही हे जग सोडून गेल्यावर अजूनही तुमचे शब्द तीच प्रार्थना गात आहेत. प्रसन्नतेनं दरवळणाऱ्या निर्भय मनाची, उन्नत विचारांनी उन्नत झालेल्या मस्तकाची, विमुक्त ज्ञानाची, मोठ्या मनाच्या निस्वार्थी जगाची सत्यातून प्रकटणाऱ्या शब्दांची, पूर्णत्वाप्रत झेपवणाऱ्या अदम्य प्रयत्नांची, विशुद्ध विचाराच्या विमल प्रवाहाची, विकासासाठी धावणाऱ्या विचारांची आणि कृतीची मागणी तुमचे शब्द करतायत. तुमच्या शब्दातली प्रार्थना म्लान होणारी नाही, संपणारी नाही. ह्या प्रार्थनेची श्रद्धा प्रयत्नांवर असल्यामुळे ती थकणारीही नाही. ह्या प्रार्थनेतले मागणे प्रयत्नांनी मिळवायचे आहे, कष्टांनी साध्य करायचे आहे. कष्ट हा इथल्या सामान्य, साध्या, सरळ आणि निर्मळ माणसाचा जीवनक्रम आहे. प्रयत्न हीच त्याची प्रार्थना आहे. श्रम हीच त्याची संस्कृती आहे. म्हणूनच तुमच्या प्रार्थनेतले शब्द इथल्या कष्टाळू माणसाच्या ध्यानीमनी आहेत, पोटी ओठी आहेत.
इथला साधा, सरळ आणि निर्मळ माणूस निर्भय असतो, उन्नत असतो, निस्वार्थी असतो, सत्यातून प्रकट होत असतो, विशुद्ध असतो, विमल असतो, तुम्हाला अपेक्षित असलेली मिणमिणती पणती होऊन जगत असतो. त्याचं सर्वस्वानं उजळत राहणं दैदिप्यमान असतं. त्याचं उजळणं ही प्रकाश प्रार्थना असते.